नागपंचमी आली, आमची गवळण उठून बसली. म्हणली मी बेंद्राला गेलतो एकच दिवस, आता म्हणली माझा भाऊ लय लाडका आहे, मला त्याच्या त्या भावाचा मला उपवास धरायला जायला पाहिजे. होय म्हणलो, तू उठलं सुटलं म्हणलो, आता बेंदूर करून आलीस, आता नागपंचमी त्यावर लगेच इकडे 7-8 दिवस झाले की येते गवर. गौरला गेलीस की तू काय बाई 15 दिवस यायची नाहीस. झालं गवर झाली की 15 दिवसानं दसरा, मग दसरा काय हिच्या गावात असतोय. अरे मला वाटते की नाही कायडीनं मटण पडते. फरीच्या फरी घरात मी कवा सांदा नाहीत घरात, बाई कवा नाहीत. उठ सूट माहेर, उठ सूट माहेर. त्या तिकडनं सासून फोन केलाय, अक्का नव नागपंचमी आई येतीस का? आता अक्का काय तयारच आहे, घोड्यावर बसली इकडे, नुसतं गणी लगाम लावायची बाकी, आली पळत तिकडे. तिला सोडीत नसतोय मी, सासूला पण कसा दम देतो बघायला, नुसता फोन लावणारच आहे तिला वाघिणीला. हा उठ सूट तिकडे पुलिकीला बोलवून घेते. आणि लेक बी काय घेतलं गट बांधलं बुचकं का नाही, एमईडी घेते आणि जाते, टार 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 का एमईडी घेऊन जाते. हिची बहिणीचं मी नागपंचमी करते. हा?